तिने जीवनाकार. आई माझी माऊली थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. बघा, आपला नातू सुद्धा एवढं मोठं लग्न झालं, आम्ही तिथं होतो त्या समारंभात. कित्येक समाजाचे, सर्व बहुजन समाजाचे परिवाराचे लोक होते आणि त्यावेळेला आधार आईचा किती असतो हे आम्हाला पाहायला मिळतं. काही महिन्यापूर्वी, एक महिन्यापूर्वीच साहेबांना मी भेटण्यासाठी गेलो होतो. त्यावेळेला त्यांचं जे घर आहे ते खरं बुद्धिस्ट घर म्हणता येईल. म्हणजे हे आईची संस्काराची शिदोरी आहे आणि म्हणून आई जरी किती असली तरी मायेचा आधार आहे असं म्हटलेलं आहे. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. तळप त्या उन्हात, रखरख त्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात. आजीने खूप कष्ट सोसलेलं आहे. आमची सुद्धा आई वडील इकडं भांगलायला यायच्या, इकडं ते शेंगा चाळायला यायच्या. जुन्या माणसाने खूप कटे टोणपे खाल्ले आहेत. बंधूनो, आता खरं वास्तविक पाहता नवीन पिढीला हे आदर्श घेण्यासारखं आहे. या पिढीने काय केलं, आपण काय केलं पाहिजे. आणि हे खऱ्या अर्थानं आता हे विचाराचं व्यासपीठ नाही, पण त्या रात्री आम्ही वर्षावास कार्यक्रमाला राहुड्यात होतो. त्या ठिकाणी BL Sawant असतील, न्यायनीत असतील, सर्व मान्यवर मंडळींनी हेच मनोमत व्यक्त केलं की आपली पिढी ही धम्म मार्गावर आरूढ असली पाहिजे. आदर्श असणार हे गायकवाड साहेबांचं कुटुंबीय. अजून एक सांगायचं मला राहून गेलं की आमच्या इकडे मंडळी आले आहे. ज्यावेळेला आम्ही धम्म